पांडे येथे दिनांक 20/9/2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता विठ्ठल रुक्माई या मंदिरामध्ये नशा भारत व्यसनमुक्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ब्रँड अँबॅसेडर महेश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये व्यायाम कसा करावा यावर मार्गदर्शन होणार आहे. श्वास कसा सोडावा यावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नशा केल्यानंतर आरोग्यावर कोणते परिणाम होतात या विषयावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी याचा लाभ घेण्यासाठी या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचे आवाहन महेश वैद्य यांनी केले आहे.
मी महेश बबनराव वैद्य, सोलापूर जिल्हा नशामुक्त भारत अभियान ब्रँड अँबॅसेडर सर्वांना सूचित करतो की या उपक्रमाचा लाभ सर्व सर्व जाती, धर्म, पंथ, समाजातील मान्यवर ग्रामस्थांनी घ्यावा ही कळकळीची विनंती आहे. कारण का या उपक्रमाची सामाजिकदृष्ट्या खूप गरज आहे आणि आम्ही यासाठी आम्ही तळमळीने काम करतो आहे. तर या आमचं कामाला प्रेरणा आणि प्रोत्साहन गावकऱ्यांकडून सुद्धा मिळावी हा उद्देश आहे. तर आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. मुक्त भारत अभियान हे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकारद्वारा उपक्रम राबवला जात आहे. तर मी सोलापूर जिल्ह्याचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून माझी नियुक्ती झाली आहे. त्यानिमित्तानं ग्रामपंचायती, ग्रामसभा, जिम्नॅशियम, शाळा, कॉलेजेस, स्कूल या ठिकाणी हा उपक्रम राबवला जात आहे. तर पांडे ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला हा काय उपक्रम राबवायचा मानस आहे. तर त्यासाठी एक सशक्त भारत अभियान आणि नशामुक्त भारत अभियान हे सामाजिक उपक्रम आहेत. त्या उपक्रमाअंतर्गत आपण एक सुरुवातीला अर्धा तास व्यायाम कसा करायचा, व्यायाम सर्वांना माहीत असतो, सगळ्यांना व्यायाम हा प्रकार सगळ्यांना माहीत असतो, पण तो कसा करायचा, श्वास कधी घ्यायचा, कधी सोडायचा, श्वास आणि शरीराची क्रिया कशी झाली पाहिजे, हे शास्त्रोक्त पद्धतीने व्यायाम कसा करावा याबद्दल कृतीद्वारे प्रशिक्षण मार्गदर्शन केलं जाईल. आणि त्यानंतर थोडा अर्धा तास एक्सरसाइज झाल्यानंतर नशामुक्त भारत कसा कसा होईल, आपला नशेच्या अधीन झालेला भारत देश आपल्याला त्यातनं त्या संकटातनं आपल्याला देशाला सोडवायचं आहे, ही समाजाला लागलेली कीड आहे ती कशी दूर करता येईल याबद्दल मार्गदर्शन आणि प्रबोधन करण्यात येईल. हा एक बंधूंनो, हा एक सामाजिक उपक्रम आहे. त्यामध्ये कुठलाही पक्ष, जात, धर्म, पंथ याचा कोणीही विचार न करता हे सामाजिक उपक्रम आहे. त्यासाठी सर्वांनी आपली उपस्थिती सर्वांची प्रार्थना आहे. कारण का जे काय चांगलं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो त्यांना त्याच्यासुद्धा आत्मसात करणाऱ्या व्यक्ती हव्यात आणि आपण सुजाण नागरिक आहात तर ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावा. तसा हां, उद्या शुक्रवार दिनांक 19, 19.
शुक्रवार. 19. 20. 20 सप्टेंबर.
हां, 20 सप्टेंबर 2024 आणि 21 सप्टेंबर 2024 रोजी विठ्ठल मंदिर पांडे येथे हा कार्यक्रम सायंकाळी 6 ते 7:30 या दरम्यान
सायंकाळी. होईल.
राबवला जाईल. तर त्या संदर्भी गयाबाई संस्थेचे आमचे संस्थापक अध्यक्ष किसन कांबळे सर हे पण त्या त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. या सर्वांचा वतीने सर्वांचा या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि शास्त्रोक्त पद्धतीने व्यायाम कसा करावा आणि मुलांनासुद्धा प्रवाहात कसं आणावं याविषयी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यात येईल. बंधूंनो, हा केंद्र सरकारचा उपक्रम आहे. तर यामध्ये गावातील वरिष्ठ नागरिक, सरपंच साहेब, माजी सरपंच, उपसरपंच जे काय असतील ते, ग्रामपंचायत आजी सदस्य, माजी सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू या सर्वांनी उपस्थित राहावे. महिलांनी उपस्थित राहिले तर अतिशय आनंद होईल, कारण का याचा पण त्यांना पुरेपूर लाभ घेता येईल या सगळ्या गोष्टींचा. आणि बालमुलं, शाळेतील मुलं किंवा मुली यांनी सुद्धा आलं तर सर्व व्यापक आहे हा कार्यक्रम. तर सर्वांनी याचा सर्व 7 वयोगटापासून 75 वयोगटापर्यंत जे महिला पुरुष असतील यांनी याचा लाभ घेऊ शकतात. तरी भारत सरकारच्या वतीने सोलापूर जिल्हा ब्रँड अँबॅसिडर च्या वतीने मी समाज कल्याण सोलापूर जिल्हा ब्रँड अँबॅसिडर विनंती करतो, सर्वांनी उपस्थित राहावे.